नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कोठे थांबत नाही याबद्दलची माहिती सांगावी. पैशाची किंवा धनाची देवता ही माता लक्ष्मी आहे हे सर्वांना माहीत आहे. लक्ष्मी अगोदरच अस्थिर किंवा चंचल आहे हे सर्वांना माहीत आहे. जर आप आपल्या वास्तूमध्ये किंवा आपल्या घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी अस्वच्छता असेल, घाणेरडेपणा असेल किंवा जिथे स्वच्छता नाही त्या किंवा घरामध्ये जर किंवा वास्तूमध्ये आपल्या सारखे जर भांडण तंटा वादविवाद होत असेल, शिवाशाप जर आपल्या घरामध्ये जर वारंवार होत असेल किंवा घरामध्ये जर नकारात्मकता जर बोलणे असेल किंवा नकारात्मक आपण गोष्टीबद्दल आपण चर्चा करत असेल तर त्या ठिकाणीही माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता जर जास्त असेल तर त्या ठिकाणी लक्ष्मी कधीही थांबत नाही. तसेच आपण पैशाबद्दल जर घरामध्ये नकारात्मकता बोलत असेल, पैशाचा जर अपमान करत असेल तर या ठिकाणी सुद्धा माता लक्ष्मीचा वास कधीही थांब होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कुठे थांबत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.